ते सुनमुख बघणं चाललंय. <laughs> पण नऊ दिवस उपास केल्यानंतर आज काही मात्र जेवण जात नसतं. चा सराटा उभा राहिला कढई म्हणजे या पुरणात की पुरण झालं असं समजायचं. काल मी या बाजूचं सीताफळ तोडलं होतं ना, आणि विचार केला दसऱ्याला सीताफळ रबडी करूया म्हणून हे तोडलं नाही, तर सकाळी उठून पाहिलं तर बघा पक्ष्यांनी कसं खाऊन ठेवलंय. न तोडल्याचा परिणाम आहे हा. बाबांकडे जाण्याआधी आलेली आहे भवानीच्या देवी मंदिरात. ओटी भरायची राहिली होती ना, आणि काल अष्टमी असल्याने झालेला आहे. म्हटलं चला ओटी भरून घेऊ पटकन. आज भवानी मातेला पण सुंदर साडी नेसवलेली आहे. शॉपिंग काकाची पूजा चालू होते आता देवाची. देवी उद्या जाईल आमची देवारात, आज नाही, उद्या जाते देवी देवारात आजचा kulachar झाल्यानंतर. आणि हा अखंड दिवा स्वप्नील दादाचे पण उपास आहे माझ्याबरोबर नऊ दिवस. दिवस उपास केल्यानंतर आज काही मात्र जेवण जात नसतं. सो मी आलेली आहे बाबांकडे आमच्या मोठ्या घरी. आज आहे kulachar. काकूंचं चालली तयारी, भाज्या चिरचूर करून देणं, केळीचे पानं पुसणं, असं आमचं काकू करताय. मोठी काकू काय करताय? मोठी काकू चहा करताय लेकासाठी. भाज्या वगैरे सगळं चिरून चारून मला दिलंय. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे नवमी आणि आमच्या घरी असतो kulachar. सो मी आलेली आहे. भज्यांसाठी दिलेलं आहे बघा पुरणाला गूळ एवढं, डाळ वरण एवढं, त्यानंतर भात एवढा लावायचा आहे. पुरणाची डाळ किती लावायची आहे तर एवढी. तिखट मिठाचं पाळं भरलेलं आहे, तेल, मीठ, दही, कोशिंबिरीला सगळं व्यवस्थित काढून देतात. भांडे सुद्धा काढून देतात काकू की यात वरण लावायचं, यात पुरण लावायचं, कढई पुरण शिजवायचं कशात, चहानी वगैरे पासून सगळं काढून देतात. पुरण लावलेलं आहे या ठिकाणी, वरण होतंय, याला प्रेशर आलेला आहे आता. आणि भज्यांचं पण भिजवून झालंय, कढीचं पण करून झालंय, आणि इकडे कणिकही माझी भिजवून झाली आहे.
सप्तशृंगी.
आली काकू, कढी झाली आहे, वरणही झालंय. हे पहा भाजी झाली आहे गंगाफळची. आता पुरणाचं जरा गारवायचं राहिलंय. कणिक भिजवली गेली आहे, कोशिंबिरीची तयारी झाली आहे, वड्यांचं भिजवलेलं आहे, कोशिंबीर नाही चटणी तयार आहे. आणि
आहे काकू अजून याला.
आहे असं दे, काही कामाचं नाही तो. दे दे.
भोर कवळा ना काकू?
हो, बोरगोळा.
आता हे आज आमच्याकडे वड्यांमध्ये टाकायचं असतं, मस्त चव लागते याची.
चव छान लागते.
बोर बाकी इतर वेळेला आपण काही उपयोग करत नाही, पण आज करायचं असतं आवर्जून थोडंसं ना.
पिळून पिळून टाकशील ना तिला पातळ होईल.
हो.
पकडू कमी.
नको काकू, बघा असं ठेवू ना.
हा, बरोबर आहे.
आता आमचं चाललंय इथे पुरण करण्याचं काम आणि इकडे काकूचं ते आता वडे आणि भजे, ते भोरकवळं जे असतं ते आम्ही आता वड्यांमध्ये मिक्स करून घेतलंय, म्हणजे पटकन वडे छान छान होतील. भात राहिलाय, पुरण झालंय आमचं, आता गार करायला ठेवलंय. असा सराटा उभा राहिला कढई म्हणजे या पुरणात की पुरण झालं असं समजायचं. मोठ्या काकूंचं चाललंय इथे पान लावण्याचं काम, म्हणजे सवाष्ण ब्राह्मण सगळ्यांसाठी पान लावून राहिल्या आहेत त्या, आणि रोजही आमच्यासाठी काकूच करत होत्या. आता आमच्या देवाच्या चार छोट्या पोळ्या, हे मोठं देवीला एक ताटे ते पण झाले. इथे काकू करतात आहे बाकीच्या पोळ्या आता पुरणाच्या, आणि मग साध्या पोळ्या करू लागते मी काकूला. बाकीचं सगळं मग झालंय. गरम गरम वडे भजे तर वेळेवर तळले जाणार आहे. आता भात गार होतोय आणि हे चार पानं छोटे छोटे देवाचे वाढून घेते म्हटलं आधी, आणि हे महत्वाचं देवीचं पान पण वाढून घेते. जे झालंय ते पटपट वाढून घेऊयात. कोशिंबीर पण झाली आमची.
वहिनी, हं? मला एक फुलपात्र द्या. हात हात.
आई आला शंभू, शंभू आला.
का याच्यात मला पाणी आहे का मग?
शॉपिंग काका, शॉपिंग काकाच्या नावाने ओरडणं चाललंय.
रडा जोरात ना मग.
शॉपिंग काका कुठे रडतो चांगलाच.
जोरात.
वरण भात काकू, वरण भात आणि कढी तीनच आयटम वाढायचे राहिले, तरी तुम्ही एकदा सगळं बघून घेणे बरोबर वाढलंय का. अरे
हरवला हरवला.
सापडला शंभू. शंभू, शंभूने आज मस्त मस्त ड्रेस घातलाय.
मध्ये लाव. नाही, मध लावायची मध. मध्ये त्याच्यामध्ये बसू नको.
अरे अरे काका आणि शंभू दिसला. हळू रे हळू रे, त्या आजीला दिसतंय का?
नीट दाखव त्यांना कसं दिसेल.
फोटो काढणं चाललंय, ते सुनमुख बघणं चाललंय. <laughs>
आजीला दे.
ती वंदाजी लावून गेली ना.
नाचून पाहून झाले आमच्या.
इकडे येते आजी, इकडे येते. शंभू यांचं तिघांचं काही वेगळं चाललंय, या बायकांचं काही वेगळंच चाललंय. हा आजीशी सुनमुख बघून घ्या.
गेला आता पाऊस.
त्यांनी आला पाहिला.
परतीचा पाऊस संपला.
वाटता विनाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव. ए आई इथेच आहे. हो पूजा करताय काका. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन.
द्रव्य उपचारैः करिष्ये.
काय ते नाही दिलं ना, ते दिलं नाही तर मग हे घेऊन कारभार करू द्या.
आजोबांना बसू दे बेटा.
सगळेजण बसले आता जेवायला. शंभूराजांचं काही वेगळंच चाललंय आणि ते गरम गरम वडे भजी आणि पुरणाच्या पोळ्या होतात. ते माझं काम आहे वाढणं. बरं कोणत्या काकूला विचारा. काकू पुरणाच्या पोळ्या किती आहे बघा, बघताय का? वंदा आजी कटजी करताय पुरणपोळ्या. कल्पना आजीचा चाललेला आहे वडे वडे करा करा करा. इथे जेवण चाललेले आहेत. शंभूचा बघा कसा अभ्यास, बदमाश. आता कपडे बदलवून घेतले कारण खूप वळवळ करतोय.
काय?
म्हण ना, म्हण म्हटल्यावर त्याला झोप येईल.
नऊ दिवसाचे उपास आहे म्हटलं.
यस यस. भांड्याले बाई आले आमचे बघा. काकूंनी सांगितलं जे भांडे आहे त्याच्यात पाणी टाक, तर त्याने बसूनच घेतले अक्षरशः. टाक रे पाणी, वरणाच्या ह्याच्यात टाकणं आहे बघा. डमाबाई माझं जेवण झालंय आणि आज पान खायचंय. अरे रे, आजचा दहावा दिवस आहे. सो नवमीचा कुलाचार झालाय आणि आता मला खायचंय पान. हे पा हे पा जेवण झालेले आहेत, पान खाऊन झाले. आता मी जाते घरी. शंभू आणि हे सगळे गाडीत आले होते, ते येतील. चल शूज घाल पटकन, घाल दुसरे पण शूज. हा असं बोट घालावं. गुड बॉय, घातला गेला होता शूज.
चला बाय केला सगळ्यांना, जय केलं. चला
आजीला
सगळ्यांना केलं. चला ते चालले सगळेजण, पळा. घरी आलेलो आहोत फायनली. घरी आल्यावर बरं वाटलं. आता जरा कपडे वगैरे चेंज करूयात, कारण सकाळपासून साडीच नेसली आहे. शंभूराजा शाळेत जाऊन आले आणि आता जरा थोडा वेळ निद्रा घ्यावी, कारण पुरण वरण खाल्लं ना. काय
हे घ्या, झेंडूची फुलं. उद्या दसरा.
उद्याची तयारी आणली झाली आहे. उद्या दसरा आणि पुढे काय मग?
त्यासाठी आणि झेंडूचे फुलं.
उद्या गाडीला, दाराला तोरण सगळं लावायचं आहे ना.
उभं कर, उभं. हं.
बोला. हा
दसरा आणला नाहीये, दसऱ्यासाठी झेंडूचे फुलं आणले.
<laughs> हा हा थांब.
झेंडू. काय हे? हे काय आहे?
असं दोघ.
काय आहे?
हो हो झेंडूच्या फुलाला आणला नाही आणले का?
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आज नवमीचा कुलाचार होता, तो सगळा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच. उद्या आहे दसरा, तर तो व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.